नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, तर आपल्या सर्वांच्या आवडत्या पारूने आता अचानक मालिका सोडली आहे. त्यामुळे नेमकं काय घडलं आहे, काय झालं आहे नेमकं ते सगळं जाणून घेण्यासाठी अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला असेच अपडेट्स लवकरात लवकर मिळतील. तर मित्रांनो, तुमच्या सगळ्यांची म्हणजेच आपल्या सगळ्यांची आवडीची मालिका पारू तुम्हाला आणि आम्हाला सर्वांनाच खूप आवडते आणि सर्वजण या मालिकेवरती भरभरून प्रेम देखील करतात. तर मित्रांनो, त्यातील पारू झाले सगळे की कॅरेक्टर झाले तर हे सगळे काही तुमच्या आवडीचे खूपच आहेत. पण मित्रांनो, तुमच्या सगळ्यांना मालिकेतील काही नवीन ट्विस्ट देखील आवडत नाहीत, कारण की असं वाटतं की या मालिकेमध्ये जे ट्विस्ट दाखवत आहे ते पूर्णपणे चुकीचं आहे. लवकरात लवकर मालिका बंद करून टाका, कारण की जे काही दाखवत आहे ते अजिबात देखील मनाला पटण्यासारखं नाही आहे. त्यामुळे बऱ्यापैकी लोक जे आहे ते भरपूर लोक देखील या पारू मालिकेवरती भडकत असतात, टीका करत असतात. तर मित्रांनो, पारूने अचानक मालिका का सोडली तर याच्या पाठीमागे कारण आहे मित्रांनो की फक्त पारूने मालिकेतून सुट्टी घेतलेली आहे, पण पारू तुम्हाला एपिसोडमध्ये प्रत्येक पाहायला भेटेल. कारण की मित्रांनो, जे काही एपिसोड बघत असतात त्या अगोदरच त्याचे सगळं काही रेकॉर्डिंग झालेलं असतं आणि आता काही काळानिमित्त पारूने मालिकेतून सुट्टी घेतली, पण आपल्याला प्रत्येक एपिसोडमध्ये ती आता दिसणार आहे. तर आता ती घरी गेलेली आहे आणि तुम्हाला हे देखील आता लवकरच तिच्या सोशल मीडियावरून पाहायला भेटेलच. कारण की मित्रांनो, सगळे कलाकार ज्यावेळेस कोणते देखील सण येतात त्यावेळेस सगळेजण सुट्टी घेतात, परंतु तुम्हाला ते मालिकेमध्ये प्रत्येक एपिसोडमध्ये दिसत राहतात, कारण की पुढच्या एपिसोडचं शूटिंग आधीच त्यांनी कंप्लीट केलेलं असतं, शूट करून ठेवलेलं असतं. तर मित्रांनो, तुम्ही जी पारू मालिका पाहता ह्या मालिकेमधील तुम्हाला पारूचं कॅरेक्टर आवडतं का, किंवा या मालिकेतील सर्वात जास्त आवडीचं कॅरेक्टर तुमचं कुठलं आहे ते आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.